तर बघा, गावावरून मुंबईला येताना जर वेळेस कुरवड्या आणि सालपापड्या मम्मी पप्पा मला देत असतात, कारण मुंबईमध्ये करण्यासाठी जागा नसते आणि करायचं म्हटलं तरी कामामुळे, ड्युटीवर जाण्यामुळे करायला होत नाही. तर मला भरून दिलेलं आणि हे थोडं बाकी होतं, तर मम्मी पप्पांना सांगत होती, म्हणजे माझी अजून एक बहीण आहे, तिलाही द्यायचं आहे आणि थोडं इकडे ठेवायचं आहे. तर बघा, गावावरून येताना आपल्याला आईवडील कधीच मोकळं येऊन देत नाहीत आणि आपण तिकडे गेलो की आपल्याला समाधान वाटतं. तिथून येताना येऊ वाटत नाही, मन रमतं तिथे, पण काय करणार, आपलं लग्न झाल्यावर आपल्याला काही चालीरीती असतात, त्यामुळे आपल्याला तिकडं राहता येत नाही आणि आपल्या कामाच्या मार्गाला आपल्याला परत यावं लागतं. तर असा होता माझा आजचा दिवस. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला?